मणका जो आहे तो एकावर एक आपल्याला ब्रिक्स, विटा ठेवल्यासारखा मणका असतो. ज्यावेळी गादी थोडी मागं येणे, नस दबली जाणे ह्याला. नमस्ते, मी डॉक्टर जयंत भोसले, ऑर्थोपेडिक सर्जन. आज आपण मणक्याचे विकार ह्याच्यामधील शॉर्टमध्ये डिस्कशन करूया. बेसिकली बॅक पेन, जेव्हा कंबरदुखी स्टार्ट होते तेव्हा मेनली आपल्याला हे मॉडेल आहे स्पाईनचं, त्याच्यामध्ये आपण बॅक मसल्स आणि पोटाच्या मसल्सचा इम्बॅलन्स झाला की पाठदुखी स्टार्ट होते. आणि इन जनरल हा मणका जो आहे तो एकावर एक आपल्याला ब्रिक्स, विटा ठेवल्यासारखा मणका असतो आणि मध्ये गादी असते. ज्यावेळी गादी थोडी मागं येणे, नस दबली जाणे, ह्याला डिस्क प्रोलॅप्स आम्ही म्हणतो. कधी कधी मणका पुढे जाणे, खालच्या मणक्याच्या वर मणका पुढे जाणे, त्याला लिस्थेसिस असं म्हणतात. आणि बरेचदा वयानुसार बऱ्याच सिंगल लेवलपेक्षा जास्त काही 2 ते 3 ठिकाणी ह्या जॉईंटच्या तिकडची जाडी वाढणे, त्याला स्टिनॉसिस म्हणतात. असं वेगवेगळे प्रकार आहेत ज्याच्यामुळे आपल्याला कंबरदुखी होऊ शकते. ते योग्य निदान होण्यासाठी बेसिक एक्सरे, गरज लागल्यास MRI ची गरज लागू शकते. आणि योग्य निदान झालं तर युजली आपण विदाऊट ऑपरेशन ट्राय करतो की कंबरदुखी पूर्ण बरी व्हावी. काही स्टेजेस फार पुढे गेलेले असतात ज्याच्यामध्ये आपल्याला ते चकती काढल्याशिवाय पर्याय उरत नाही. आपण सर्जरी अवॉइड करू शकतो जर लवकर निदान झालं तर. आणि त्यामुळेच ऑर्थोपेडिक कन्सल्टेशन घेणं हे योग्य राहील.